नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण झणझणीत मिसळपाव कसा बनवायचा तो पाहूया. तर ही मोड आलेली मटकी आहे. तर ही मटकी मी थोड्याशा गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली, त्याच्यानंतर निथळून घेतली, नंतर कपड्यावर पुसून घ्यायची आणि मग बांधून ठेवायची टर्किश टॉवेलमध्ये. एका रात्रीत मोड येतात, त्याचा वास येत नाही आणि सालं पण त्याची निघत नाही. तर मटकी पहिल्यांदा एक पाण्याने धुवून घ्यायची, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आता शिजायला ठेवताना त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकायचं आहे आणि 10 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचे. आता वाटण तयार करून घेऊया. तर मिरच्या घेतलेल्या आहेत 2, कोथिंबीर, लसूण, अद्रक याचं वेगळं वाटण करायचं आणि कांदा आणि टॅमॅटोचं वेगळं वाटण. सुकं खोबरं मी भाजून घेतलं आहे, त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि ते पण आपल्याला वाटून घ्यायचं आहे पाणी न घालता. आता तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे आणि त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, तेजपत्ता, कढीपत्ता, त्याच्यानंतर हिंग टाकायचं आहे आणि मी मोहरीचं तेल वापरलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण लसूण अद्रकचं वाटण आहे ना ते टाकून घ्यायचं आहे आणि पहिल्यांदा परतून घ्यायचं आहे थोडंसं. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, म्हणजे लसूण अद्रकचं कच्चं आहे ना वास तो निघून जाईल. आता टॅमॅटो आणि कांद्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आणि लगेच याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर हळद पावडर, जिरा पावडर, धना पावडर आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी, तो पण टाकून घ्यायचा आहे. किती तिखट खाता त्या हिशोबाने टाकायचा आहे मसाला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हा मसाला आहे ना आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे, कारण जितका चांगला मसाला परता तितकी मिसळ चवीला चांगली बनेल. थोडीशी कसुरी मेथी पण टाकायची आहे 1 चमच्याभर. तर मसाला आपला परतून झालेला आहे. जर लागत असेल तर थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल, पण जळून देऊ नका. तर सुकं खोबरं बारीक केलेलं आहे ते पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ते साधारणतः 2 चमचेच टाकायचं आहे, खूप जास्त टाकायचं नाही, फक्त आपल्याला मिसळला थोडासा कलर काळपट येईल त्याच्यासाठी टाकायचं आहे. म्हणजे दिसायला खूप छान दिसते मिसळ, खायला तर छान लागतेच. थोडंसं परतून घ्यायचं आणि आता गरम पाणी टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शिजवलेली मटकी टाकून घ्यायची आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला किती पाणी पाहिजे ते टाकायचं आहे. शक्यतो गरम पाणीच टाका. मिसळ वेगवेगळ्या पद्धतीने बनवता येते. याच्या आधी पण मी एक मिसळचा व्हिडिओ टाकलेला आहे, मिक्स कडधान्यांची मिसळ, ती पण टाकलेली आहे. आता याच्यामध्ये ना आपल्याला अगदी थोडासा गूळ घालायचा आहे, गोड व्हायला नाही पाहिजे, फक्त चवीसाठी गूळ टाकायचा आहे. आणि मिसळला एकदम चांगली चव येते, खायला खूप छान लागते अशी मिसळ. थोडासा गूळ टाका बघा. आता 10 ते 15 मिनिटं आपल्याला शिजून द्यायचं आहे. तर 10 ते 15 मिनिटानंतर आपली मिसळ तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकायची आहे. मस्त आपली मिसळ तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तर अशी जर तुम्ही मिसळ बनवली नसेल ना तर बनवून बघा. आता प्लेटमध्ये घेऊया आपण. तर मिसळ घेतलेली आहे, त्याच्यावर फरसाण टाकायचा आहे, पाव घेतलेले आहे, वरून कांदा टाकायचा आहे, लिंबू टाकायचा आहे. 6 ते 7 माणसांसाठी ही मिसळ मी बनवलेली आहे. अगदी मनसोक्त सगळ्यांनी खाल्ली आणि खायला खूप टेस्टी लागली. तर तुम्ही पण अशी मिसळ बनवा, खा आणि मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.